चला तर मंडळी, आज बनवूयात कापसाहूनही मऊ लुसलुशीत असे दहीवडे. रात्रभर उडीद डाळ भिजवून घ्यायची. दुसऱ्या दिवशी ही उडीद डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये चार ते पाच क्यूब बर्फ घालायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि मऊ अशी अगदी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. बर्फ घातल्यामुळे वडे आपले अगदी हलके फुलफुलीत होतात. त्यानंतर यामध्ये घालायची काळी मिरी पूड, आलं आणि मीठ. एका डायरेक्शनमध्ये पीठ छान फेटून घ्यायचं. मऊ गुबगुबीत असे हे वडे याने तयार होतात. अगदी कोमट तेलामध्ये हे वडे सोडायचे. दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे. डिटेल रेसिपी आपल्या यूट्यूबवर पोस्ट केले. खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. अगदी टिप्स आणि ट्रिक्स सहित तो व्हिडिओ मी पोस्ट केला आहे. त्यानंतर गरम पाणी घ्या. गरम पाण्यामध्ये मीठ आणि हिंग घालायचं. चार तासासाठी वडे यामध्ये भिजायला घालायचे. नंतर दही घेतले. दह्यामध्ये चाट मसाला आणि आवडीप्रमाणे पिठी साखर घालायची. यामध्ये आपले हे वडे अगदी हाताने हलकेसे पिळून घालायचे आणि वडे दह्यामध्ये पूर्ण कोट करून घेऊन सर्व करायचे. यावर घालायची चिंच खजूर चटणी, हिरवी चटणी, चाट मसाला, थोडंसं मीठ, थोडंसं लाल तिखट आणि शेव. कापसाहूनही मऊ लुसलुशीत दहीवडे तयार आहे.